नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलाच पाहिजे, कारण आज आपण अशा एका सवयीबद्दल बोलणार आहोत जी ऐकायला खूप सोपी वाटते, पण तिचा परिणाम थेट तुमच्या शरीरावर, आरोग्यावर आणि आयुष्यावर होतो. कल्पना करा, जर तुम्ही फक्त रात्री एक महिना जेवण सोडलं तर शरीरात नेमकं काय होईल? वजन कमी होईल का? पोट साफ राहील का? गॅस, ॲसिडिटी संपेल का? त्वचा चमकेल का? की मग शरीर आतून कमजोर होईल? आज आपण याच सगळ्याचं खरं सत्य पाहणार आहोत. जेवण सोडणं म्हणजे नेमकं काय? मित्रांनो, इथे जेवण सोडणं म्हणजे पूर्ण उपाशी राहणं नाही, दिवसभर काहीच न खाणं नाही. तर याचा अर्थ आहे रात्रीचं मुख्य जेवण, भात, भाजी, पोळी, जड अन्न बंद करणं. काही लोक रात्री फक्त फळं, दूध, सूप किंवा काहीच नाही असं करतात. रात्रीचं जेवण शरीरासाठी का महत्त्वाचं? रात्री पचनक्रिया मंद होते, शरीर विश्रांती घेऊ लागतं, आतड्यांची हालचाल कमी होते. जर अशा वेळेस तुम्ही जड अन्न, जास्त भात, जास्त पोळ्या खाल्ल्या तर ते पूर्ण पचत नाही. यामुळे गॅस, ॲसिडिटी, वजनवाढ, ब्लॉकेज, डायबिटीज या समस्या वाढतात. पहिला चमत्कार, पोट हलकं वाटू लागतं. जेव्हा तुम्ही रात्री जेवण सोडता तेव्हा आतड्यांना पूर्ण विश्रांती मिळते. पोट फुगत नाही, जडपणा राहत नाही, सकाळी फ्रेश वाटतं. पहिल्या सात ते दहा दिवसांतच लोक म्हणतात पोट खूप हलकं वाटतंय. ॲसिडिटी आणि गॅस कमी होतो. रात्री जेवण म्हणजे पोटात आम्ल जास्त तयार होणं. जेवण सोडलं की छातीत जळजळ कमी, आंबट डेकर थांबतात, रात्री झोप चांगली लागते. विशेषतः आम्लपित्त, जी आर डी, पोटाच्या तक्रारी असणाऱ्यांना फरक जाणवतो. वजन कमी झाल्यासारखं वाटतं. आता लक्ष द्या, हा सर्वात मोठा चमत्कार वाटतो. वजन काट्यावर दोन ते चार किलो कमी, पण सत्य काय? चरबी थोडी कमी, सूज कमी, पाणी साठणं कमी. म्हणजे सुरुवातीला वजन पटकन कमी दिसतं. सकाळी पोट साफ होऊ लागतं. रात्री जेवण न घेतल्यामुळे आतडी रिकामी राहतात, पचन सुधारतं, बद्धकोष्ठता कमी होते. जे लोक वर्षानुवर्ष म्हणतात माझं पोट साफ होत नाही, त्यांना दहा पंधरा दिवसात फरक दिसतो. त्वचेत थोडा फरक दिसतो. जेव्हा पचन सुधारतं, विषारी घटक कमी होतात, तेव्हा त्वचा थोडी स्वच्छ, थोडी चमकदार दिसते. पण लक्षात ठेवा, हा जादूचा इलाज नाही. पण आता ऐका धक्कादायक सत्य. जर तुम्ही सलग एक महिना रात्री पूर्ण जेवण सोडलं, योग्य पर्याय न घेतला, तर हे धोके संभवतात.
कमजोरी आणि थकवा. रात्री जेवण बंद म्हणजे कॅलरी कमी, प्रोटीन कमी. परिणाम सतत थकवा, चक्कर येणं, अंगदुखी. विशेषतः महिला, चाळीस प्लस वय, काम करणारे लोक. स्नायू कमजोर होऊ शकतात. शरीराला प्रोटीन, पोषण न मिळाल्यास वजन कमी होतं, पण चरबी नाही, स्नायू कमी होतात. बीपी, शुगर बिघडू शकते. लो बीपी, लो शुगर, अचानक घाम, थरथर हे त्रास वाढू शकतात. महिलांमध्ये हॉर्मोनल प्रॉब्लेम. महिलांनी जास्त काळ रात्री उपाशी राहिल्यास पाळी अनियमित, केस गळणे, चिडचिड होऊ शकते. कोणानी रात्री जेवण सोडू नये? गर्भवती महिला, डायबिटीज रुग्ण, बीपी असलेले, खूप साडपातळ लोक, आजारी व्यक्ती. सुरक्षित पद्धत म्हणजे योग्य मार्ग. जर तुम्हाला हा प्रयोग करायचाच असेल तर पूर्ण उपाशी राहू नका. हलकं जेवण घ्या. योग्य पर्याय: भाजी सूप, डाळ सूप, दूध आणि हळद, फळं, सफरचंद आणि पपई. वेळ रात्री सात तीस ते आठ तीस. उत्तम पर्याय: रात्री हलकी आणि लवकर झोप. खरा चमत्कार इथे आहे. हलकं जेवण, दहा मिनिटं चालणं, साडेदहा पूर्वी झोप. हे एक महिना केलं तर शरीर स्वतः बदल दाखवेल. निष्कर्ष. मित्रांनो, रात्री जेवण सोडणं म्हणजे चमत्कार नाही, पण योग्य केल्यास आरोग्यासाठी उपयोगी ठरू शकतं. अति म्हणजे नुकसान, समतोल म्हणजे फायदा. शरीर ऐका, फॅड डाएट नाही. शेवटचं आवाहन, हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये लिहा, तुम्ही रात्री जेवण सोडून पाहिलंय का?